संपूर्ण खेडवासियांना आतुरता असणारा खेड जेसीआय आयोजित जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एस टी डेपो मैदान महाडनाका खेड येथे भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर खेड जेसीआयच्या वतीने खेड येथील पाटणे लॉन येथे पत्रकार परिषद घेत जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस ची रूपरेषा सांगण्यात आली. जेसी फेस्टिवलचे यंदाचे विसावे वर्ष असून यावर्षी नाविन्यपूर्ण फेस्टिवल खेडवासियांना अनुभवता येणार असल्याची माहिती देखील जेसीआय खेडच्या वतीने देण्यात आली. या पत्रकार परिषदेवेळी जेसीआय खेडचे अध्यक्ष जेसी संकेत अपिष्टे, जेसीआय खेडचे सेक्रेटरी जेसी अमर दळवी, जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचे कार्यक्रम प्रमुख J C I senator Amol Kshirsagar, J C doctor Shyam Gilda, J C Shailesh Mehta, J C Amit Kadam, J C Deepak Nalawade, J C Ganesh Raut, J C Pramod Kamble, J C Amit Namushte, J C Prathamesh Khamkar यांच्यासह सर्व खेड जेसीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
फेस्टिवलसाठी असणारी ही जी पत्रकार परिषद आहे, फेस्टिवलसाठी असणारी ही जी पत्रकार परिषद आहे, दोन हजार चारमध्ये जे सी फेस्टिवलची सुरुवात खेडमधील गोळीबार मैदानामध्ये जे सी आय खेडने केली. गेली एकोणीस वर्ष अविरतपणे फेस्टिवल करणारी एकमेव संघटना आणि यावर्षी हे विसावं वर्ष आहे आणि हा फेस्टिवल सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस गोळीबार मैदान खेड येथे संपन्न होत आहे. या फेस्टिवलची सुरुवात दिनांक सहा फेब्रुवारी रोजी आपण कार्निवलनी शिवाजी चौक ते गोळीबार गोळीबार मैदान, श्री छत्रपती शिवाजी चौक ते गोळीबार मैदान इथपर्यंत आपण कार्निवलनी करणार आहोत. या कार्निवलमध्ये महाराष्ट्रीयन संस्कृतीचं प्रदर्शन, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी व खेडवासीय वेगवेगळ्या सामाजिक संस्था या देखील या कार्निवलमध्ये सहभागी होणार आहेत. फेस्टिवल म्हटलं की कन्झ्युमर स्टॉल, फूड स्टॉल, आनंद मेळा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी असणारा असा हा फेस्टिवल या दोन हजार चोवीसमध्ये जे सी आय खेड घेऊन आलेला आहे. या फेस्टिवलसाठी आपण शुक्रवार, शनिवार आणि रविवार मराठी सिनेमासृष्टीतील अभिनेती अभिनेत्री यांना आपण या फेस्टिवलसाठी या खेडमध्ये बोलवलेलं आहे. त्यामध्ये रुपाली भोसले असतील, स्मिता गोंदकर असतील व अजूनही काही सेलिब्रिटी या फेस्टिवलमध्ये येणार आहेत. त्याचप्रमाणे जे परदेशी कलाकार आहेत या परदेशी कलाकारांचं देखील त्यांच्या कलागुणांचं प्रदर्शन या जे सी फेस्टिवलमध्ये आपण रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आपण या जे सी फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण स्थानिक कलाकारांना, त्याचप्रमाणे शाळेतील जे चांगले विद्यार्थी आहेत, जे चांगले कला सादर करतात, या विद्यार्थ्यांना देखील या जे सी फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती आपण संधी देणार आहोत. असा वैविध्यपूर्ण असणारा असा हा जे सी फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये जे सी आय खेड आपण सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान करत आहोत. यावर्षी रंग फेस्टिवलचे ही एक आपण अनोखी स्पर्धा खेडवासियांसाठी ठेवतो आहे. त्याचप्रमाणे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आपण या पाचही दिवशी या फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती अनेक गरजू आणि ज्यांना गरज आहे अशा महिलांसाठी आपण करतोय, विद्यार्थ्यांसाठी करतोय. त्याचप्रमाणे आपण परदेशी जे अमेरिकन आफ्रिकन डान्सर्स आहेत यांचं देखील कलागुणांचं प्रदर्शन या प्लॅटफॉर्मवरती करणार आहोत. आणि या फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे सलग आठ तास एक स्टॅच्यू आपण जिवंत मानवी रूपामध्ये या स्टॅच्यूचं प्रदर्शन देखील शुक गुरुवार ते रविवार म्हणजेच आठ फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान या खेडवासियांसाठी करणार आहोत. आपली फ आपल्याच खेड तालुक्यातील असणारी जी रील स्टार आहे गौरी पवार, हिच्या माध्यमातून आपण संपूर्ण खेडवासियांसाठी रील कॉम्पिटिशन ठेवलेली आहे आणि तिचं परीक्षण करण्यासाठी ही जिने या रील्स कॉम्पिटिशनमध्ये आपला नावलौकिक वाढवला आहे अशी गौरी पवार देखील या फेस्टिवलसाठी शुक्रवारी दिनांक नऊ फेब्रुवारीला ती देखील या फेस्टिवलला येणार आहे.